नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र तलाठी भरती संदर्भात या ठिकाणी नवीन जाहिरात जी प्रसिद्ध होणार आहे त्याच्या अपडेट आता न्यूजपेपरमध्ये येणं सुरू झाल्या. तर नेमकी जाहिरात कधी येणार, निवडणुकीच्या पूर्वीच जाहिरात येणार आहे अशी माहिती कोणी दिली, त्याची संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि त्यासोबतच जो काही तलाठी भरतीसाठीचा तुमचा डॉक्युमेंट्सचा सेक्शन आहे आणि त्यानंतर जी शैक्षणिक पात्रता असते त्याची माहिती देखील पाहू, कारण की लास्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की नेमकी शैक्षणिक पात्रता काय आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स जर जाहिरात आली तर आम्हाला ते द्यावे लागतील, तर ती संपूर्ण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमधून कव्हर करणार आहोत. तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो देखील करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तलाठी भरतीची तयारी जर तुम्हाला मोफत स्वरूपात करायची असेल तर त्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेपरेट टेलिग्रामचा ग्रुप बनवलेला आहे. त्यावर सध्या मागील जे काही प्रश्न झालेले आहेत ते MCQ स्वरूपात टाकणं सुरू आहे, तर त्याला तुम्ही अगदी मोफतमध्ये जॉईन करू शकता. सध्या त्याची लिंक सुरू आहे आणि ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल. म्हणून जर तलाठी भरती हे तुमचं टार्गेट असेल तर तुम्ही नक्कीच त्याला जॉईन करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, 40 तलाठी पदे महसूल सहाय्यकही मिळणार. सोलापूर जिल्ह्यातील या ठिकाणी न्यूज दिलेली आहे. 40 तलाठी पदे तसेच 135 महसूल सहाय्यक पदे, म्हणजे जे कोतवाल नाव असतं त्याचं आता महसूल सहाय्यक असं नाव केलेलं आहे, अगोदर कोतवाल नाव होतं. तलाठीची पदे आणि कोतवालची पदे या ठिकाणी भरली जातील अशी माहिती आलेली आहे. आणि ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती आचारसंहितेच्या पूर्वीच केल्या जाईल अशी माहिती कोणी दिली, तर स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांनी ही माहिती दिलेली आहे की तलाठी भरती ही लवकरच होणार आहे. आता तलाठी भरतीचे संबंधित आर्टिकलसुद्धा प्रसिद्ध करण्यात आले होते की डिसेंबर महिन्यामध्ये जाहिरात अपेक्षित आहे. त्याचं कारण असं की आचारसंहितेच्या पूर्वीच आम्ही जाहिरात काढू असं शासनाने सांगितलं आणि त्याच्या संबंधी कार्यवाही सध्या सुरू आहे. आणि इथे देखील तुम्ही पाहू शकता की विद्यार्थी सर्वात लास्टला आहे हायलाईट केलेलं, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा माहिती दिली की आचारसंहितेच्या पूर्वीच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आता हे नेमकं कन्फर्म कधी होईल तर आपण जाहिरात आल्याच्या नंतरच कन्फर्म करूया. ज्यावेळी जाहिरात येईल त्यावेळी ती मी टेलिग्रामला सुद्धा शेअर करून देईल. दुसरं आर्टिकल जर आपण पाहिलं तर एकाच तलाठ्याकडे अनेक गावांचा कारभार, म्हणजे तलाठ्यांवर नक्कीच आता सध्या कारभार वाढलेला आहे. तलाठ्यांची गरज सुद्धा शासनाला या ठिकाणी दिसते. नंतर जर तुम्ही पाहिलं तर एक आर्टिकल आलं होतं ते म्हणजे की 1700 जागा भरणार, डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया राबवली जाईल असं शासन किंवा जे महसूल मंत्री आहेत ते वारंवार आपल्याला सांगताना दिसतात. त्यांनी सांगितलेलं आहे की कार्यवाही सध्या सुरू आहे, मात्र अजून अधिकृत अपडेट किंवा अधिकृत जाहिरात आलेली नाही. ही माहिती फक्त त्यांच्याद्वारे प्रसिद्ध होत आहे. जेव्हा अधिकृत GR येईल तेव्हाच आपण त्याला कन्फर्म करू शकतो की नेमकी जाहिरात कधी येणार आहे. पण सध्याची अपडेट हीच की तुमची जाहिरात ही डिसेंबरमध्ये अपेक्षित आहे आणि आचारसंहितेच्या पूर्वीच आम्ही जाहिरात काढू असं वारंवार शासन आपल्याला रिपीट करताना दिसते. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता हे झालं जाहिरातीच्या संदर्भात. जाहिरात एकतर डिसेंबरमध्ये येऊ शकते किंवा जर लांबली तर आणखी 2-3 महिने सुद्धा लांबणीवर जाऊ शकते, पण पॉसिबिलिटी आहे की डिसेंबरच्या आतच तुमची जाहिरात प्रसिद्ध होईल. फॉर्म भरण्यासाठी जर पात्रता काय असते, नेमके डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात त्याची माहिती देखील आपण पाहून घेऊ. म्हणजे ऐन जाहिरात आल्याच्या वेळी तुम्हाला डॉक्युमेंटची चिंता राहणार नाही. सर्वात प्रथम आपण पाहूया शैक्षणिक अर्हता की या तलाठी भरतीमध्ये कोण फॉर्म भरू शकतो. सर्वात प्रथम पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा जो काही GR आहे, अगोदर त्यांनी GR mention केलेले आहे, ते आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही. पण सदर पहा, शैक्षणिक अर्हता म्हणजे काय, तर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर माध्यमिक शालांत हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना एकतर्फी मंडळाची मराठी किंवा हिंदी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. म्हणजे भाषेविषयीची जी काही शैक्षणिक अर्हता आहे ती तुम्हाला लागतं. एक तर मराठी लँग्वेज येणं गरजेचं आहे किंवा हिंदी लँग्वेज येणं गरजेचं आहे. जी ऑलरेडी तुमच्या 10वीच्या मार्कशीटमध्ये मेन्शन असतं ती तुम्हाला पुन्हा द्यायची गरज नाही. फक्त ज्यांच्या 10वीच्या मार्कशीटमध्ये विषय मेन्शन नसेल त्यांना ती द्यावी लागेल. सर्वात प्रथम इथे काय असतं, महसूल जी पात्रतामध्ये आहे ते म्हणजे ग्रॅज्युएशन. कोणत्याही शाखेतलं पदवीधर जरी तुम्ही असाल तरी देखील या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. इथे पहा, पहिलाच पॉईंट आहे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचा GR यांच्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. मग BA असो, BCom असो, BSc असो, BCA असो, इंजिनिअरिंगची पदवी असो किंवा इतर कोणतीही म्हणजे YCMची पदवी जरी असली तरी देखील तुम्ही यासाठी पात्र आहात. मात्र पदवीधर तुम्ही असणं गरजेचं आहे. जसं MPSCमध्ये तुम्ही अपेअर असताना फॉर्म भरू शकता तशा पद्धतीने इथे चालणार नाही. इथे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. बरेच फर्स्ट इयर सेकंड इयरची मुलं कमेंट करतात की नेमके आम्ही आता फॉर्म भरू शकतो का, आम्ही फायनल इयरला आहोत, फॉर्म भरू शकतो का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, तलाठीमध्ये तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे ते कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि इथं स्पष्टरित्या त्यांनी पहिल्याच लाईनीमध्ये उल्लेख केलेला आहे की तुम्ही पदवीधर असावं. दुसरं म्हणजे काय, तर माहिती व तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. म्हणजे MSCIT झालं, CCC झालं, अशा पद्धतीच्या परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचे आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर नियुक्तीच्या 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते सादर करावं लागेल. म्हणजे सध्या फॉर्म तुम्ही भरू शकता, पण MSCITचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला तुमची निवड झाल्याच्या नंतर 2 महिन्याच्या आत, 2 वर्षाच्या आत सादर करावं लागेल. म्हणजे निवड झाल्यानंतर 2 वर्षाचा कालावधी तुमच्याकडे असतो. सध्या तुम्ही फॉर्म भरू शकता, मात्र निवड जर तुमची झाली तर 2 वर्षाच्या आत तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट सादर करावं लागणार आहे. नंतर जर आपण पाहिलं तर हे झालं आता माजी सैनिकांसाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती स्पेशल इथे त्यांनी दिलेली आहे. 15 वर्षे सेवा झालेल्या माजी सैनिकांना NCC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. माजी सैनिकांसाठी सुद्धा पात्रता त्यांनी सांगितलेली आहे, तीही तुम्ही पाहून घेऊ शकता. आता हे झालं शैक्षणिक पात्रतेच्या बाबतीत. नेमकं कागदपत्रे कोणते लागतात तर पहा, एक एक करून आपण बघूया. सर्वात प्रथम अर्जातील नावाचा पुरावा, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, म्हणजे जे काही तुमचे मार्कशीट्स असतात त्यावर तुमचं ऑलरेडी नाव असतं, तर त्या नावाचा पुरावा या ठिकाणी सादर करावा लागतो. दुसरं म्हणजे काय, वयाचा पुरावा. आता एकतर तुमच्या TCवरून ग्राह्य धरला जातो किंवा तुमच्याकडे जर बर्थ सर्टिफिकेट असेल ती सुद्धा ग्राह्य धरलं जातं, तेही जर नसेल तर बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा ग्राह्य धरल्या जातं. तिसरं जर आपण पाहिलं तर शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, म्हणजे ग्रॅज्युएशनवर फॉर्म आपल्याला भरायचा आहे, त्यामुळे ग्रॅज्युएशनचे प्रमाणपत्र झाले, मार्कशीट झालं, आपली डिग्री झाली, हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तेच आपल्या शैक्षणिक अर्हतेचा पुरावा असतो. चौथ्या क्रमांकाचा पॉईंट जर आपण पाहिला तर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे तुम्ही जर एखाद्या कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल SC, ST, OBC किंवा SEBC, तर त्या संबंधीचा पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर जर पाहिला सहाव्या क्रमांकाचा पॉईंट तर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, ज्या ज्या कॅटेगरीसाठी, जसं की OBCसाठी नॉन क्रिमिलेअर आवश्यक असतं त्यांना नॉन क्रिमिलेअर द्यावं लागेल आणि तेही तारखेमध्ये वैध असलेलं गरजेचं आहे, कारण की जे आपलं कास्ट सर्टिफिकेट असतं त्याची व्हॅलिडिटी नसते, जे आपलं डोमिसाईल असतं ते सुद्धा आपल्याला एकदाच काढावं लागतं. मात्र जे नॉन क्रिमिनल असतं त्याची एक एक्सपायरी डेट असते आणि एक्सपायर झालेलं नॉन क्रिमिनल या ठिकाणी चालत नाही. तुमचं जर नॉन क्रिमिनल एक्सपायर झालेलं असेल तर सध्या तुम्ही ते काढून ठेवा. एकदा जर तुम्ही ते काढलं तर 3 वर्षापर्यंत तुम्हाला काढण्याची गरज नाही. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, 7व्या क्रमांकाचा पॉईंट आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याबाबतचा पुरावा. म्हणजे दिव्यांग व्यक्ती जर तुम्ही असाल आणि त्या कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. नंतर 8वा पॉईंट आहे माजी सैनिक असल्याचा पुरावा. नंतर खेळाडू आरक्षणाबाबत पात्र असल्याचा पुरावा, म्हणजे स्पोर्ट पर्सन जर तुम्ही असाल, स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवल खेळलेलं असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल. नंतर 10व्या क्रमांकाचा पॉईंट आहे अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. 11वा आहे प्रकल्पग्रस्त, 12 भूकंपग्रस्त, 13 अंशकालीन. आता 14व्या क्रमांकाचा पॉईंट आहे SSC नावात बदल झाल्याचा पुरावा. ज्या काही फिमेल आहेत किंवा महिला कॅन्डिडेट आहेत त्यांच्या नावामध्ये बदल झालेला असतो लग्नानंतर, म्हणूनच एकतर मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र जे असेल या दोनपैकी एक जरी तुम्ही सादर केलं तरी देखील चालणार आहे. आणि कोणी मेल कॅन्डिडेट असतील त्यांच्याही नावामध्ये जर बदल झालेला असेल तर तुम्हाला त्यासाठी राजपत्र द्यावं लागेल. नंतर जर आपण पाहिलं तर अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, म्हणजे सरळ सरळ समांतर आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल. आणि अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी सर्वांना कंपल्सरी आहे. अधिवास म्हणजे काय तर डोमिसाईल सर्टिफिकेट. हे एकदा काढलं तुम्ही तर पुन्हा काढण्याची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी काढलेलं असेल त्यांना काढण्याची गरज नाही, पण ज्यांनी अजून काढलेलं नाही आणि फॉर्म भरायचा आहे त्यांनी आताच ते काढून ठेवा. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, 16व्या क्रमांकाचा पॉईंट आहे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, जो की अगोदरच आपण पाहिला शैक्षणिक पात्रतेमध्ये होतो. एक तर 10वीमध्ये तुमचं मराठी जर असेल तर नो प्रॉब्लेम, आणि जर नसेल तर तुम्हाला एक परीक्षा पास करावी लागणार आहे. नंतर पहा 17व्या क्रमांकाचा पॉईंट आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, जे की एक प्रतिज्ञापत्र स्वरूपात तुम्हाला द्यावं लागतं. आणि 18वा आहे अनुभव प्रमाणपत्र, जर तुमच्याकडे अनुभव असेल किंवा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला तो सादर करावा लागणार. आता कारण की महसूल मंत्र्यांनी सांगितलं होतं की जे काही कोतवाल आहेत त्यांना आम्ही तलाठी भरतीमध्ये राखीव जागा देणार आहोत आणि त्यांचा जो काही अनुभव राहील त्याच्या बेसिसवर सुद्धा त्यांना मार्क्स देण्यात येतील, म्हणून तुम्ही अनुभवाचं प्रमाणपत्र देखील इथे सादर करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही अधिकृत शासनाने सांगितलेले डॉक्युमेंट्स आहेत ते सर्वच्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तुमच्याकडे जर एखादा डॉक्युमेंट नसेल तर सध्या तुम्ही ते काढून घ्या. जेव्हा तलाठी भरतीचे फॉर्म सुरू होतील तेव्हा मात्र तुम्हाला यापैकी डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे. MSCITचं सर्टिफिकेटचा उल्लेख यामध्ये नाही, त्याचं कारण असं की जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आता ते अपलोड करू शकता आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर निवड झाल्याच्या नंतर 2 वर्षाचा वेळ तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. 2 वर्षाच्या आत MSCITचं सर्टिफिकेट निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला द्यावं लागेल. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. त्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. आणि नवीन जाहिरात कधी येणार आहे तर ती डिसेंबरमध्ये अपेक्षित आहे किंवा त्यापेक्षा पुढे सुद्धा जाऊ शकते. परीक्षा कोण घेणार हा सुद्धा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर परीक्षा ही TCS किंवा IBPS सध्या जर भरती आली तर घेऊ शकते, अन्यथा जर भरती जास्तच लांबली तर पॉसिबिलिटी आहे MPSCकडे जाण्याची. मात्र सध्या कोणतीही पॉसिबिलिटी नाही MPSCकडे जाण्याची. सध्या TCS किंवा IBPS या दोन कंपन्यांमार्फतच या दोनपैकी एका कंपनीची निवड आपल्या परीक्षेसाठी होऊ शकते. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.